नमस्कार शेतकरी बांधवांनो, Job Support या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, मनरेगा अंतर्गत विहीर अनुदान योजना सुरू झालेली आहे. यात मागेल त्याला विहीर मिळू शकते. मनरेगाच्या माध्यमातून सिंचन विहीर खोदण्यासाठी 4 लाख रुपये अनुदान शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यासाठी कोणते शेतकरी पात्र असतील, विहीर घेण्यासाठीच्या अटी शर्ती काय असतील, ही संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवर का जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. असेच नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तुमचे जर का काही प्रश्न असतील तर व्हिडिओला comment करा. त्यासोबतच अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या टेलिग्राम ग्रुपला देखील जॉईन करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, नवीन जो शासन निर्णय या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे तो तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. राज्यातील प्रत्येक कुटुंब लखपती करण्याच्या उद्देशाने महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत सिंचन विहिरीचे कामे गतीने पूर्ण करण्यासाठी SOP म्हणजेच मानक ऑपरेटिंग प्रक्रिया कशासाठी, तर महाराष्ट्रातील 14.9% कुटुंब दारिद्र्य रेषेखालील आहेत, ते प्रमाण कमी करण्यासाठी रोजगार हमी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना विहीर दिली जाणार आहे. भूजल सर्वेक्षणाप्रमाणे राज्यात अजून 3,87,500 विहीर घेणे शक्य आहे. मनरेगा अंतर्गत या विहिरीची कामे लवकरात लवकर करण्यात येणार असून त्याच्यातून उपलब्ध पाण्याचा किफायतशीर वापर जसे की ठिबक सिंचन, तुषार सिंचन केले गेल्यास मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढण्यासाठी मदत होईल आणि पर्यायाने महाराष्ट्र राज्याचे दारिद्र्य दूर होईल. यासाठी दिनांक 17 डिसेंबर 2012 व दिनांक 21 ऑगस्ट 2014चे दोन्ही शासन निर्णय एकत्रित करून नवीन शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. ह्या नवीन शासन निर्णयानुसार शेतकऱ्यांना 3 लाख ऐवजी आता 4 लाख अनुदान हे विहिरीसाठी देण्यात येणार आहे. आता विहीर देण्यासाठी लाभधारकाची किंवा शेतकऱ्याची निवड कशा पद्धतीने केली जाणार आहे बघा. त्यासाठी अनुसूचित जमातीतील शेतकरी असतील किंवा अनुसूचित जातीतील शेतकरी, भटक्या जमाती, निरधिसूचित जमाती, दारिद्र्यरेषेखालील लाभार्थी, स्त्रीकरता असलेली कुटुंबे, शारीरिकदृष्ट्या विकलांग व्यक्तीकरता असलेली कुटुंबे, जमीन सुधारणांचे लाभार्थी, इंदिरा आवास योजनेखालील लाभार्थी, अनुसूचित जमाती व अन्य परंपरागत वननिवासी यांना विहीर भेटणार. तसेच सीमांत शेतकरी, 2.5 एकरपर्यंत भूधारणा असलेले शेतकरी, अल्पभूधारक म्हणजे 5 एकरपर्यंत शेती असणारे शेतकरी यासाठी यांची निवड करण्यात येईल आणि त्यांना विहिरी देण्यात येतील. त्यासोबतच लाभधारकांची पात्रता या ठिकाणी देण्यात आलेली आहे. ही पात्रता जर का तुम्ही धारण करत असाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येईल. लाभधारकाकडे किमान 1 एकर जमीन असायला हवी. विहीर घेण्यासाठी महाराष्ट्र भूजल म्हणजे तुमच्या गावची सार्वजनिक विहीर असेल त्या विहिरीपासून 500 मीटरच्या आत तुम्ही ही विहीर घेऊ शकत नाही. 500 मीटरचे अंतर सोडून तुम्ही ही विहीर घेऊ शकतात. आणि 2 सिंचन विहिरीमधील 150 मीटर अंतराची अट देखील रद्द करण्यात आलेली आहे.
दोन सिंचन विहिरीमधील किमान 150 मीटर अंतराची अट ही रन ऑफ झोन तसेच अनुसूचित जाती व जमाती व दारिद्र्य रेषेखालील कुटुंब याकरिता लागू करण्यात येणार नाही. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत सिंचन विहीर मंजूर करताना खाजगी विहिरीपासून 150 मीटर अंतराची अट ही लागू राहणार नाही. त्यासोबतच लाभधारकाच्या सातबारावर याआधीच विहिरीची नोंद असू नये. लाभधारकाकडे एकूण क्षेत्राचा दाखला असावा ऑनलाईन. एकापेक्षा अधिक लाभधारक संयुक्त विहीर घेऊ शकतील, मात्र त्याचे एकूण सलग जमिनीचे क्षेत्र हे 1 एकरपेक्षा जास्त असावे. आणि ज्या लाभार्थ्यांना विहिरीचा लाभ देण्यात येणार आहे तो जॉब कार्ड धारक असला पाहिजे. विहीर घेण्यासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे. त्या अर्जाचा नमुना तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेला आहे. त्यासोबतच अर्जासोबत जोडावयाची काही कागदपत्रे देखील या ठिकाणी देण्यात आलेली आहे, ज्यामध्ये सातबारा ऑनलाईनचा उतारा, 8चा उतारा, जॉब कार्डाची प्रत, सामुदायिक विहीर असल्यास सर्व लाभार्थी मिळून 1 एकरपेक्षा अधिक सलग जमीन असल्याचा पंचनामा, सामुदायिक विहीर असल्यास सामोपचाराने पाणी वापराबाबत सर्व लाभधारकांचे करारपत्र, ही सर्व डॉक्युमेंट तुम्हाला अर्ज करताना अर्जासोबत जोडायचे आहेत. आता विहीर कोठे खोदावी यासाठी देखील त्यांनी अटी शर्ती ठेवण्यात आलेल्या आहेत. दोन नाल्याच्या मधील क्षेत्रात व नाल्याच्या संगमाजवळ तुम्ही विहीर घेऊ शकता. नदी व नाल्याच्या जवळील उथळ गाळाच्या प्रदेशात विहीर घेऊ शकता. जमिनीच्या सखल भागात जेथे किमान 30 सेंटीमीटरपर्यंत मातीचा थर व किमान 5 मीटर खोलीपर्यंत मुरूम असेल त्या ठिकाणी विहीर घेऊ शकता. नाल्याच्या तीरावर जेथे उंचवटा आहे तेथे देखील तुम्ही विहीर घेऊ शकता. घनदाट व गर्द पानांच्या झाडाच्या प्रदेशात देखील विहीर घेऊ शकता. नदी नाल्यांचे जुने प्रवाह पात्र असतील तर त्या ठिकाणी देखील विहीर घेऊ शकता. नदी व नाल्याच्या गोलाकार वळणाच्या आतील भूभागामध्ये देखील तुम्ही विहीर घेऊ शकता. अचानक दमट वाटणाऱ्या अथवा असणाऱ्या जागेत देखील विहीर घेऊ शकतात. आता कोणत्या ठिकाणी विहीर घेऊ नयेत यासाठी देखील त्यांनी निर्देश दिलेले आहेत. भूपृष्ठावर कडक खडक दिसणाऱ्या जागेत विहीर घेऊ नये. डोंगराचा कडा व डोंगरापासून 150 मीटर अंतरापर्यंत विहीर घेऊ नयेत. मातीचा थर 30 सेंटीमीटरपेक्षा कमी असणाऱ्या जागेत देखील विहीर घेऊ नयेत. मुरमाची खोली 5 मीटरपेक्षा कमी असणाऱ्या ठिकाणी देखील विहीर घेऊ नये. आता यासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे. तो अर्ज कशा पद्धतीने भरायचा आहे त्याचा नमुना या ठिकाणी देण्यात आलेला आहे, तो पाहूयात. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, प्रपत्र अ महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना यासाठीचा अर्ज नमुना या ठिकाणी देण्यात आलेला आहे. यामध्ये मी नंतर शेतकऱ्याचं नाव, राहणार, तालुका, जिल्हा, परत शेतकऱ्याचं नाव, दारिद्र्य रेषेखालील क्रमांक, नंतर या ठिकाणी गट क्रमांक लिहायचा आहे, त्यामध्ये असलेली जमीन लिहायची आहे. नंतर या ठिकाणी शेतकऱ्याचे नाव व सही, दारिद्र्य रेषेखालील क्रमांक, गट क्रमांक, अर्जदाराचा संवर्ग, वर्गवारी, धारण केलेले एकूण क्षेत्र, अर्जदाराकडे उपलब्ध असलेली सिंचन सुविधा, प्राप्त अर्जाचा क्रमांक आणि सोबत जोडायच्या कागदपत्रासाठी सातबारा ऑनलाईनचा उतारा, 8चा ऑनलाईन उतारा, जॉब कार्डची प्रत, सामुदायिक विहीर असल्यास सर्व लाभार्थी मिळून 1 एकरपेक्षा अधिक सलग जमीन असल्याचा पंचनामा, सामुदायिक विहीर असल्यास सामोपचाराने पाणी वापराबाबत सर्व लाभार्थ्यांचे करारपत्र, काय काय डॉक्युमेंट जोडले आहेत ते या ठिकाणी तुम्हाला लिहायचं आहे. नंतर बघा, अर्जाची पोचपावती, अर्जदाराची सही आणि अंगठा द्यायचा आहे. त्यानंतर अर्ज केलेलं वर्ष या ठिकाणी लिहायचं आहे. नंतर ग्रामसेवक आणि सरपंचाची सही व शिक्का घ्यायचा आहे.
यानंतर एक संमतीपत्र आहे. हे दोन्ही अर्ज भरून तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये सादर करायचे आहेत. या दोन्ही अर्जाची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे.